भावांनो बहिणींनो, आई गावाला चालली, म्हणलं long video काढा मस्त. आता चालाय, मस्त वाटायला लागलेली आहे. शिवलं घेणार होते मी आता, पण म्हणलं जाऊ द्या म्हणलं. गाड्याची भीती वाटती लेकरायला लय ना, सोबत आणलेल्या. मग कसं आहे आई, लेकरायला आणू नाही वाटत. मस्त छान परिस्थिती आहे. चल, उद्या वापस येशील नाही तू?
हा, उद्या वापस. आता गाडीत बसायला चाललो.
पडशील चिऊ.
नाही.
चिऊ.
हो, खाली पाय हो.
हा.
खाली पाय.
हा हा मग आई चालली आता तू?
गाड्या पाय.
हो ना.
कधी वापस येशील आता?
आता उद्या वापस.
बर, लवकर या या.
पाय चिऊ, कसे भारी आले. चिऊ, रोड पाय किती भारी आहे म्हणा. त्याला दाखवले मी इकडचं वातावरण सगळं, निसर्ग वातावरण. गाड्या पाय चिऊ.
हा हा हा, तुम्ही पुढं.
दुकाना लोक येतील नाही आई, जास्त नाही येणार. इकडं पहा म्हणा कसं हिरवं आहे. चिऊ कर पण लय गाड्या आहे, लय गाड्या आहे. त्याच्यामुळं म्हणलं नको. हे आता चिऊला चिऊ काढत होती, पण म्हणलं नको म्हणलं, भीती वाटती लेकरायला. लय रोड वाहतोय. संभाजीनगर आहे ना, तिकडं जातोय रोड. संभाजीनगरचा रोड आहे.
मुंबई, संभाजीनगर.
हा, पुन्हा म्हणजे पुण्याच्या गाड्या जात्या सगळं, बंबई सगळं हायवे रोड आहे. त्याच्यामुळं मग मी जास्त इकडे हेडो काढत नसते. चाल चिऊ, इकडं लय भारी वातावरण आहे. पण हे आमची चिऊ, हे आई फोनवर बोलती. सकाळच्यासाठी हेडो काढायचा आहे आम्हाला. आई गाड्या पाय.
चला चला.
आई चालली तर म्हणलं आता आईला वाटलं आहे.
इकडं जायचं.
लोक बसेले सगळे, मस्त वातावरण, निसर्गी वातावरण वाटायला लागले पावसाचं.
दाखवा इकडं.
हा, हे पा, छान वाटायला लागले.
आता रोड संपला ना?
रोड संपला आता.
बालाजीला.
जाय, गाड्या पाय. नानाकडे जाणार आहे काय आई तू? जाय मग. घरी काम राहिलेत, पण म्हणलं आपला हेडो होतोय, मग त्याच्यामुळं मी आईला वाट लावायला आले. हे पा आई, हे गावाचं वातावरण. सुरतला लय हेडो काढायला टाइम लागायचा, पण इकडे एवढा टाइम लागत नाही. मस्त वातावरण वाटतं एकदम हिरवं. हा.
पाटीचं ते दुकान बनवा.
पाटी पाणी फिल्टर आपलं सत्यजित भावाच्या पोराच्या नावाचं आहे. पाय फिल्टर आपलं.
रोडवर पाठी लागली.
हा रोडवर पाठी लावली. आई चालली आता लेकाच्या भेटीला. आईला करमत नाही त्याला भेट घेतल्याशिवाय. आई आता त्याला भेटून जाईन. आम्ही म्हणलं मा हेडो तयार होतो इकडं लय भारी भावांना बहिणींना. मी आता इकडंच राहायचा निर्णय घेते मी. मम्मी नाही आली चिव?
नाही.
इथं बंद कर आता, है नाही? आता नमस्कार म्हणायची गरज नाही. आता आईला आम्ही, आई गेली गावाला तर म्हणलं आता मस्त आईला बसून आमच्या हातानंच आम्ही आई बसमध्ये नाही गेली, फुलझरमध्ये जायले. गावाकडे फुलझर राहत्यात ना, तर मग आता जायले. पा कसे रोड वाहतात इकडं. पा संभाजीनगरचा रोड आहे, हाय ना ग चिऊ? इकडं लगे पुण्याच्या याच्या गाड्या जात्यात, मुंबईच्या जात्यात. हायवे रोड आहे ह्यो, मोठा रोड आहे ह्यो. आता आम्ही चाललो आता घरी. चिवचा ना आमचा लय जीव लागला होता. म्हणलं लय म्हणजे मोठं गाव आहे नी, तर गाड्या आणि ह्यान वाहतात. तर मग चिव म्हणे आपल्या हातानंच आपण आईला बसून देऊ. तर म्हणलं चिवचं पण बराबर आहे. मग आलो आता आम्ही बसून. आता दळण करायचंय, घरातले कामं राहिले. तर आईला म्हणलं तू जाय. आई जायले बहिणीच्या घरी अक्काला भेटायला. आम्ही अक्का म्हणतो मावशीला. तर म्हणलं तू जाय, मी घरचं सगळं करते म्हणलं आई. आता आईला पण सोडून जावं नव्हतं वाटत, पण आईच्या बहिणीला बरं वाटत नाही, त्याच्यामुळं त्या बहिणी बहिणी जायलेत.
आज आम्ही पण चाललो.
हाय ना चिव?
हा.
तिघी बहिणी आहेत त्या.
आम्ही पण चाललो ना आज आता.
आता चिवून ह्या पण चालल्यात मामाच्या घरी, हाय ना चिव?
हा.
तर त्या चालल्यात आता मामाच्या घरी. तर आज जाणार आहेत त्या. तर आईला म्हणलं तू बिनफिकीर जाय मम्मी, मी दळण गिळण करते. आईला बरं वाटत नव्हतं, दवाखान्यात नेलं होतं. आईला अटकची बिमारी आहे, तर मग लय टेन्शन सहन होत नाही ना. आईला लय टेन्शन असतंय आमच्यामुळं. तिला वाटतंय जर मग लेकरांनी सांभाळून यावं, आता गाडीत बसेले असं तसं, तर काळजी करू लागली. मग इकडं पण पहा किती निसर्ग वातावरण आहे, लय छान आहे गावाकडं, हाय ना चिऊ?
हा.
छान वातावरण आहे. तर आता वावरात लसण पण लावायचं आहे, तर मग मी हिडो टाकणार आहे. लसण लावायचं आहे. तर पहा किती हिरवं वातावरण आहे, लय भारी वाटते गावाकडं. आणि लय मोठी जागा आहे माय बाबाची. आणि आता तिकडचं घर दाखवीन मी तुम्हाला, पण एवढी मोठी जागा सोडून पण तिकडं त्याला जावं वाटत नाही. म्हणजे मग लोकायला कसं पाहिजे, मग असे कोराकार करते तर मग जागा यायची घेतीन. मग आई बाबाला वाटते लय मोठी जागा आहे द्यायची. हे पहा हिरवं वातावरण, गाड्या जात्यात रोडावर. चालले मी घरी आता. तर मग आईला म्हणलं चाल म्हणलं आम्ही येतो आई. तर मग म्हणे बरं आता मला घरी जायचंय, चाल बाळा दळण गिळण करायचंय आता. तो नाव काय बाळा सांग बरं, खरं नाव?
मग काय का?
हां, पण घरी म्हणतो आम्ही चिऊ चिऊ. थंड वातावरण आहे इकडं, लय भारी. तर आम्ही आता गेलतो आईला वाटं लावायला, तर आईचा जीव लागला होता, म्हणे जाय बराबर जाय दे बाबाला. तर ये मग मायाकडं, मी बसते आता सावलीला, तू बाबाला देऊन ये जाय. शांत वातावरण आहे गावाकडचं, लय भारी आहे. लय मोठी जागा आहे बाबाची, हिरवं वातावरण निसर्गाचं. लेकरं काय करायला लागलेत?
काय नाही.
काय नाही का? तर video कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आमची चिऊ पण तुम्हाला बाय करण. आता मी त्याला घ्या जाईनच, आता मी रात्रीच्या टायमालाच video काढून ठेवू जाईन 4-5 वाजता, आणि मस्त तुम्हाला दाखवीन मी. आता तिकडचा एक video काढून आणीन आता असं मस्त छान छान. तुम्ही पण बोर नाही झाले पाहिजे. video कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.